तर सो मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा लाडका, स्वागत करतो. आता वाजलेत 2:45, तर आम्हाला जायचं आहे. मी आता ब्लॉग स्टार्ट करतो आता दुपारचे, कारण काय मला जायचं आहे जोगेश्वरीला साखरपुड्याला. आमच्या एरियातल्याच मित्राचा साखरपुडा आहे. तर चला बघूया पुढे.
The next morning.
तर लय उशीर झाला आम्हाला आता. चला.
तिकडे बस जाणार आहे.
आज पुन्हा एकदा दुसऱ्या साखरपुड्याला शूट करतो व्हिडिओ. आणि कसं बोलत नाही, बसलाय, सांगितले बोलायचं नाही. तर मित्रांनो, वाजले 4:30 वाजले, मला उशीर झाला, आमच्यामुळं बस थांबवली आहे. तर पुढे तुम्हाला मी साखरपुड्याची मी ब्लॉग दाखवणार आहे. तर आपण जाऊया आणि बघू शकता माणसं माझ्या आमच्या एरियातलंच आहे. चला भेटूया. बस सुटलेली आहे. तर बघू शकता, तर आम्हाला लय उशीर झाला आहे. बघूया आपण पुढे.
ते नवरदेव बघा इकडे आहे आणि नवरदेवचा भाव, नवरदेवचा दुसरा भाव, त्याची वहिनी आणि बघू शकता इकडे आपण टेबल ते घेतलेलं आहे. चला, बघू शकता इकडे आता आपण पी लोखंडे मारला आलो आहे. तिथूनच ते लोक राहतात आहे. ॲक्च्युली आमच्या रूम तुटल्यामुळे ते लोक इथे राहत होते, म्हणून आता इकडे आलेत. तर बिल्डिंग झाल्यानंतर सगळे एकत्र येतील.
कोणता एरिया आहे लोखंड?
बघू शकता नवरीची आई, नवऱ्याची आई. आणि गर्दी जाम झाली म्हणून जरा आम्ही बस आता हलवणार आहे. बघू शकता आमच्या तिकडले, बघू शकता नवरदेव पण आहे, नवरदेव पण सगळे तिकडे आलेले आहेत आणि नवरदेवचा मोठा भाऊ.
तुमची गाडी काय झाली?
बघू शकता यांनाच गाडी भेटली नाही, सगळे पाठी. मित्रांनो, बघू शकता इथे जवळचा हा तलाव आहे इथे. आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय इथे आहे. हा मोठं हॉस्पिटल आहे. पुन्हा असेल तिकडे यायचं, काही वीज जाऊन जायचं आता. आणि प्रवेशद्वारी आहे इथे हॉस्पिटलची पण. आता उतरणार आहे मी, बस पण दाखवणार आहे आपली, दाखवतो. अरे नाक्षण आलाय, नाक्षण. मित्रांनो, बघू शकता ही आपली बस आहे. तर आपण आता हॉलला पोचलो आहे. तर हॉलला पोचतोय आपण आणि आता तो हॉलचा पण शूट करूया आपण, दाखवूया आपण हॉलला. तर मित्रांनो, बघू शकता मेट्रो आहे हा जोगेश्वरीचा, जोगेश्वरी पूर्वचा मेट्रो आहे. आणि आम्ही एकदा मागा पण आहे, आम्हाला काय माहिती नाही, तरी पण आपण बघा वीर सावरकर, विनायक दामोदर सावरकर आणि म्हणून मैदान आहे, मैदान. आणि हा हॉल आहे, हॉल तर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना आता आलो आहे. तर बघू शकता इथे हॉल आहे. मित्रांनो, बघू शकता सुवर्ण महोत्सव वर्ष आणि आपल्याला जायचं, एंट्री करायची आहे, तर एंट्री करूया आपण. तर इथंच एंट्री आपली. तर बघूया आपलं. आणि हा बघा नवरदेव आहे बघा, आणि आपल्या एरियातलीच माणसं सगळे. आणि आम्ही पोचलो आहे हॉलच्या इथे. मित्रांनो, आता पोचलो आम्ही हॉलला. आता आम्ही एंट्री करतोय, नवरदेवाचं स्वागत करताय. एंट्री बघू शकता इकडे आतमध्ये गेलेले आहेत आणि साखरपुडा लेट झालं आहे. आणि आपली सरस्वतीचाच आपला मूर्ती आहे आणि मस्त बघू शकता. आता आम्हाला झाले उशीर आणि नुकताच आम्ही आलो आणि पाऊस बघा चालू झाला आहे. पाय पडतो का नाही काय माहिती नाही, पण काळोख तर केलं आहे. तो एक दोन थेंब पडलेले, पण कुठे म्हणून तर ते अशी बोलले पाऊस आलाय, पाऊस आलाय. तर आपण बघूया. तर मित्रांनो, बघू शकता इकडे आपल्याकडे माईक आहे.
अबे ओ दिवाली की फुलझड़ी.
तर मित्रांनो, बघू शकता इथे काउंटर लावलेले आहेत आणि हे काउंटर आहेत ना की साखरपुडा झाल्यानंतर हे काउंटर जेवणाचे ठेवलेले गेलेले आहेत आणि सगळे जेवढे आहेत तेवढे तुम्ही बघू शकता इकडे. आणि इकडे पण पाण्याचं काउंटर आहे. आणि मित्रांनो, आपण जरा बाहेर जाऊया, गरम व्हायला लागले जरा. आणि कारण काय, आत्ताच लेझीम बिजीम ठेवला होता, तर आपण बघूया जरा बाहेर, जरा हवा पण खाऊया जरा. चला, कारण साखरपुडा चालू नाही झालाय. रावणी रावणी येत राहत आहेत. अजून काय कार्यक्रम चालू झाला नाही साखरपुडा, तर उशीर होणारच आहे. तर तुम्ही बघू शकता इथे, तिकडे पण लावलेत काउंटर आणि पाण्याची सोय पण चांगली केलेली आहे. तर बघूया आपण, काय चालून कंटाळा आला आम्हाला पण बसून बसून. काय हे पण वाईट लागलं आहे, कधी जेवायला भेटेल, जेवायला भेटायला बरा होईल. तर चला बघूया आपण पुढे काय ते. हे बघा, वाटप करतोय आपण, छान आहे, वाटप करतोय. चला. लग्नामध्ये जी परंपरा असते बायकांना तो हळद कुंकू लावण्याची, ती हळद कुंकू लावण्याची परंपरा ती आहेच अजून, करतातच तसे. आणि तो लग्नामध्ये मानपान असतो, बघू शकता इकडे.
वराकडून वधूस साक्षगंधा विधीसाठी एक सोन्याची अंगठी.
तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला म्हणजे मानपान केला जातोय आणि तर आम्हाला पण माहिती नाही, पण आम्हाला पण नवऱ्याच्या आईने आम्हाला बसवलं आहे.
साक्षगंधा विधीसाठी मुलाकडून वराकडून एक पांढरी शुभ्र साडी.
तर बघू शकता इथे काय आहे प्रथा. तर ही प्रथा आपण बघूया कशी काय ती.
सुपारी कार्यक्रमासाठी वराकडून
टावल टोपी सगळ्यांना देतातच आहे. बघू शकता, टावल टोपी मानपान देतात, त्यांच्यामध्ये पद्धत आहे आणि ती परंपरा आहेच आहे.
केला जाईल.
तर मित्रांनो, बघू शकता इकडे मानपान चालू आहे आणि टावेल टोपी आपला पण सत्कार होईल. बघू शकता इथे काका बसले.
वधूकडची यादी जी आहे ती समान आहे, त्याच्यात काही वेगळं नाही.
तर मित्रांनो, बघू शकता इथे
जे वराकडून ठरलेलं आहे तेच वधूकडून आहे.
जय भीम. तर आपलं मानपान दिलेलं आहे, तर चांगली गोष्ट आहे.
लग्नाचा खर्च अर्धा अर्धा असणार आहे.
तर बघा इकडे आणि पुढचे ब्लॉग आपण काढू आपण. काय यांच्यात पद्धत आहे आणि गण्या संध्याने टोप्या घालतोय. मित्रांनो, नवरा नवरी बसलेली आहे. तर आता काय आहे ते बोलणार आहेत.
बोलायचा.
आवाज आला नाही हो? आवाज कसा नाही आला?
आणि
जोरात दिला आवाज. हा. सुपारीचा कार्यक्रम फोडला जातोय. बघू शकता सुपारी पडलेली आहे. पडपडी का? अरे बरोबर बरोबर बरोबर, साखर घे, साखर घे. तर मित्रांनो, बघू शकता आपण साखर खायची आहे, गोड झालाय. आता त्यांनी होकार दिलेला आहे एकमेकाला. थांबा एक मिनिट. आपला कार्यक्रम झालेला आहे, तर आपण थोडा इथे शूट करूया. हे आमचे बघा बनतीचे आहेत थोडक्यात. <laughs> तर बघूया आपण कार्यक्रम. बघू शकता आपले यूट्यूब चॅनलचे आपले छोटे बंधू म्हणजे आपल्याला भेटलेलेच आहेत. तर हे पण यांना पण घेतो मी यूट्यूबला आणि हे आपल्याला सबस्क्राईब करतील. आता आपल्याला एक सबस्क्रायबर भेटलेले आहेत यूट्यूब चॅनलवरती, यांना पण घेतोय, आपलेच बंधू आहेत आणि असंच आम्हाला आशीर्वाद राहू दे यांचा पाठिंबा. चला भेटूया. इकडे आपला मानपान यांचा पण केला होता मानपान आणि सगळ्यांनीच आता झालेले आहेत. आता आमचं पण आता झालं आहे मानपान. आता आम्ही जातो आता पुढे, पाठी बसतो, आता गर्दी वाढलेली आहे. चला बघू शकता साखरपुड्याला आपल्याला हाय टाईम. तर आम्ही आलो चहा प्यायला. तर आता आम्हाला एक माणूस चहा पाजणार आहे बघा, हात पाजणार आहे, हात पाजणार आहे चाय. फक्त चहा नंतर नंतर पुढे हळदीला काय देणार काय माहिती नाही, पण सध्या चहावर भागवायचं आपल्याला. तर चला मार्केटला जाऊया आपण, बघूया इकडे आपण जाऊन येऊया. तर मित्रांनो बघू शकता आपण हायवे रोडला आलोय, चहा प्यायला आलोय. हे बघ वरून गेली बाई, बघ हे वरून. तर बघू शकता मेट्रो आहे वरती आणि आता चहा पिऊया. हे घ्या रे चहा घ्या, चला फटाफट घ्या.
तर मित्रांनो, चाय घेऊया आणि गरम गरम चाय. आता पाऊस पडणार नाही, पाऊस पडायला टायमिंग आहे, 1 जून लागलेलंच आहे, पण आता पहिला दिवस पडला पाहिजे होता. तर चहा पिऊया आणि आनंद लुटूया. चला मित्रांनो, साखरपुड्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर मी व्लॉग शूट केलेले आहेत आता, तर आपण नंतर पण बघायचं आहे आणि एंडची पण दाखवायची आपल्याला व्हिडिओ. आणि बघा चालवलं आहे, थोडा लेट झाला आहे. तर मित्रांनो बघू शकता 7:30 वाजलेले, टाईम झाला, लेट झाला साखरपुडा, कारण टायमिंग होता 5चा. तर मी तुम्हाला पुढे पण दाखवतो. चला, आपल्याला एक माणूस, अजून एक माणूस आला आहे. तर मी बोलत होतो त्याला पण ये म्हणून, नाही आला. आता आला आहे, विजिट दिलेलं आहे.
मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तर मित्रांनो बघू शकता कार्यक्रम मस्त झाला एकदम आणि पद्धतशीर त्याने केलं आहे. तसं शाहरुख खान कसा काजलला देतोय तसं त्याने एक स्टाईल मारलेली आहे. चला बघूया पुढच्या गोष्टी. बघू शकता सलाड आहे, पापड, हे लोणचं आणि बघू शकता इकडे आणि गुलाबजामुन आहेत आणि इकडे काय भाजी आहे, पुरी आहेत, भात आहे आणि डाळ आणि पापड. बस मस्त लाईटली आहे. आणि बघू शकता चांगलंच बुफेचं एकदम काउंटर चांगलं लावलेलं आहे पद्धतशीर आणि व्यवस्थित आहे. बघू शकता पेढे आणले साखरपुड्याचे. आता आम्ही पेढे खाणार. घ्या पेढे, थोडक्यात मोठं खायचं आपल्याला पेढे. खाऊन घ्या पेढे, या पेढे खाऊ.
खंडेरायाच्या लग्नाला बानुडावर नटली नवरी नटली कारवाई सुपारी फुटली, नवरी नटली कारवाई सुपारी.
त्या चालल्या गो, चालल्या ठुमकत ठुमकत, त्यांचे वराडी गो, वराडी पेटेवाले, त्यांचे यजमान गो, त्यांचे भाऊ बंधू गो, उडविले दारू.
हो मित्रांनो, मी जेवायला घेतले आता आहे चिंबोरी आणि नांगेत. आता जेवायला बसतो, कारण का मी साखरपुड्याला जास्त जेवलो नाही. मी इथे मला जेवायचं होतं म्हणून मी तुम्हाला अगोदर जेवण काय आहे ते. आणि पुढे चालू आहे मॅच, बघू शकताय आपली मुंबई इंडियन चालू आहे. तर मित्रांनो, मी इथे जेवतो, नंतर व्हिडिओ एंड करतो. चला मित्रांनो, मी आत्ता आलो जोगेश्वरीवरनं, वाजले 11:10 झाले. तर मला व्हिडिओ एंड करायची होती, मी व्हिडिओ इथंच एंड करतो. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि चला इथं थांबतो. शुभरात्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.